नमस्कार मित्रांनो, शुभविवाह मालिकेच्या आजच्या भागामध्ये भानुशाली गाडीमधून उतरतो त्यावेळेला समोर त्याला आकाश भूमी दिसतात. दोघेही एकमेकांकडे बघत असतात. त्याचवेळेला भानुशाली धावत धावत त्यांच्याजवळ येतो आणि त्या दोघांना असं एकत्र पाहून भानुशाली जोरात भूमी असा आवाज देतो. त्याचवेळेला भूमी एकदम दचकते आणि त्याच्याकडे मागे वळून पाहते. त्याचवेळेला भानुशाली रागाने तिच्याकडे बघत असतो. भानुशाली म्हणतो की हे सगळं काय चाललं आहे भूमी? त्याचवेळेला आता भूमी हे सगळं बघत असतानाच भानुशाली येतो आणि त्या दोघांच्या भोवती जो दोरा गुंडाळलेला असतो तो दोरा बघून तो म्हणतो की हे सगळं काय चालू आहे वडाच्या झाडाच्या इथे? तू तर मला सांगितलं नव्हतंस की तू इथे आली आहेस म्हणून आकाशला भेटायला. त्याच वेळेला आता इथे लगेच पुढे भानुशाली म्हणतो की हे सगळं मला अजिबात आवडलेलं नाही. त्यानंतर आता आकाश हा बाजूला उभा असताना भानुशाली त्या दोघांच्या भोवती असलेला दोरा हा रागाने काढून टाकतो आणि तोडून टाकतो. सगळेजण त्यांच्याकडे बघत असतात. त्याच वेळेला आता आकाशला तो बघतच म्हणतो की हे सगळं काय सुरू आहे आणि भूमी हे सगळं मला आवडलं नाही. तू तर म्हणा म्हणाली होतीस की आईसोबत वटाच्या पूजेसाठी चालली आहेस, मग हे सगळं काय चालू आहे? त्याच वेळेला भूमी म्हणते की ॲक्च्युली मी इथे आईसोबतच आले होते, पण मला माहीत नव्हतं की इकडे आकाश आलेला आहे. तो ऑलरेडी इकडे आलेला होता आणि आम्ही दोघे ॲक्सिडेंटली भेटलो. तो मागे वळत होता आणि आमचा एकमेकांना धक्का लागला. आम्ही एकमेकांकडे बघत असतानाच आजूबाजूला जी मुलं होती त्यांनी आमच्या भोवती धागा गुंडाळला होता आणि म्हणूनच हे सगळं झालं. आम्ही काही ठरवून वगैरे काही भेटलो नव्हतो असं ती बोलून दाखवते. त्याच वेळेला आता निलांबरी घाबरलेली असते. आकाशकडे भूमी बघत असताना भानुशाली म्हणतो की भूमी मला आता काही ऐकायचे नाही, तू जाऊन गाडीमध्ये बस. आणि त्यावेळेला भूमी काहीच बोलत नाही. भूमी तिथून आकाशशी काही न बोलता निघून जाते आणि त्याच वेळेला आता इथे आकाश हा तिच्याकडे बघतच राहतो. नंतर आता लगेच भूमीला गेल्यानंतर भानुशाली म्हणतो की काय चाललं आहे आकाश, हे सगळं काय करत आहेस तू आणि तू भूमीच्या बाबतीत असं का करतोयस? तेव्हा तो म्हणतो की हे बघ भूमी, काही असलं तरीही आम्ही ॲक्सिडेंटली भेटलो होतो, तुला वाटतंय तसे काही नाही, आम्ही काही ठरवून वगैरे भेटलो नाही आणि हेच देवाच्या इच्छात आहे की आम्ही दोघांनी एकमेकांना सतत भेटावं आणि आज वटपौर्णिमेच्या दिवशी आम्ही दोघं एकमेकांना भेटणं म्हणजे नियतीचाच खेळ आहे. ही नियतीच आम्हा दोघांना एकत्र आणायला बघत आहे आणि म्हणूनच हे सगळं झालं आहे. आता हे सगळं हो बोलत असताना निलांबरी गप्प बसलेली असते. तर इथे लगेच भानुशाली बोलून दाखवतो की आकाश, ए बघ, एक गोष्ट लक्षात ठेव, भूमी माझी होणारी बायको आहे, तिच्यापासून लांबच राहायचं. तेव्हा आकाश म्हणतो की होणारी बायको आहे ना तिची, मी तर म्हणतोय की ही माझी बायको आहे आणि माझी होणारी नाही तर माझी अगोदरचीच बायको आहे, म्हणूनच तू जरा जप जपून वाग की तुला कोणाशी बोलायचं आहे आणि काय बोलायचं आहे. एक गोष्ट नक्की लक्षात ठेव की नियती आम्हा दोघांना काही वेगळं करत नाही, नियती आम्हा दोघांनाही एकत्र आणत आहे. काहीही झालं तरीही भूमी आणि आकाश कधीच वेगळे होऊ शकत नाही आणि आज वटपौर्णिमेच्या दिवशी ते सिद्ध झालेलं आहे. आम्ही दोघंही एकमेकांना दिसलो याचा अर्थ असाच की आम्हाला नियती कधीही वेगळं करू शकत नाही. आम्हाला धाग्या दोरांमध्ये या नियतीनेच एकत्र बांधलेला आहे आणि हा धागा दोरा सहज सुटू शकत नाही.
तू आता काहीतरी मार्ग करून माकडचाळे करून भूमीला पूर्णपणे स्वतःची करण्याचा प्रयत्न करत आहेस, पण नाही, हे तुझं कधीही खरं होणार नाही, कारण काही झालं तरी ही भूमी ही माझीच राहणार आणि आता येणारी वेळच ठरवेल की भूमी कोणाशी आहे ते. असं म्हणून आता तिथून भानुशाली निघून जातो आणि गाडी चालू असताना तो जोरात ब्रेक मारतो. भूमी म्हणते की काय झालं आहे अचानक? तेव्हा भानुशाली चिडतो आणि तिचा हात धरूनच मुरगळून म्हणतो की काय भूमी, तू का गेली होतीस तिथे? अगं तू गेली होतीस तर मग आकाशला का भेटायला गेली होतीस? तुम्ही दोघं काही ठरवून भेटला होतात का? तू तिकडे त्याच्याबरोबर ठरवलं होतंस का की अशा ठिकाणी भेटूया म्हणून? काय मला काय म्हणायचं आहे हे कळतंय का तुला? तेव्हा आता भूमीला या सगळ्याचा खूपच त्रास होत असतो. भूमी त्याच्याकडे अगदी वियर्ड नजरेने बघायला लागते. भानुशालीला त्याची चूक लक्षात येते. तो पटकन तिचा हात सोडून देतो आणि म्हणतो की listen, I am very sorry, मी असं वागलो, पण अगं तू त्या आकाशबरोबर का गेलीस मला नाही आवडलं. अगं मी तुला सांगितलं ना, तो बरोबर माणूस नाही आहे, तेव्हा त्याला भेटत जाऊ नकोस. भूमी म्हणते की का असं का, मी त्याला का नाही भेटायचं आहे? तेव्हा तो म्हणतो की हे बघ, मी त्याला खूपच चांगलं ओळखत आहे. काय ना काही गोष्टी तुला नाही कळणार, तू खूप साधीभोळी आहेत आणि ही जी श्रीमंत माणसं असतात ना ती स्वतःच्या सोयीनुसार दुसऱ्यांशी वागत असतात, दुसऱ्यांचा वापर करत असतात, म्हणूनच या श्रीमंतांपासून जरा लांब राहिलेलंच बरं. मी या चा माणसांना ना चांगलाच ओळखून आहे, म्हणून म्हणतोय की तू त्यांच्यापासून जरा लांबच राहा आणि हेच चांगलं राहील, असं सगळं आता तो बोलून दाखवत असतो. त्यानंतर मग आता भूमी म्हणते की पण मला आकाशच्या बाबतीत तसं वाटत नाही. तेव्हा मग आता महाजन म्हणजेच आकाशच्या बाबतीत तू एक निर्णय घेतो म्हणजे तू त्याला प्लीज भेटू नकोस. तो तिचा मित्र आहे मला माहिती आहे, पण मला तो नाही आवडत, कारण तो एक चांगला माणूस नाही आहे, नाही आहे भला माणूस तो, मला माहिती आहे, म्हणूनच मी त्याच्यापासून लांब राहा असं सांगतोय तुला, बस इतकंच आहे. बाकी तू इंडिपेंडंट आहेस आणि मीही स्वतंत्र विचाराचा आहे. अगं तू कुठेही जाऊ शकतेस, कोणासोबतही फिरू शकतेस किंवा मित्रमैत्रिणी, मला काहीच प्रॉब्लेम नाही, पण आकाश आकाश नको. मला इतकंच कळतंय की तुला आकाशपासून लांब राहिलं पाहिजे आणि I am very sorry, me possessive झालो, पण प्लीज मला तू समजून घे. तू माझी होणारी बायको आहेस तर मला थोडासा पजेसिव्हनेस येणारच ना. तुला कोणासोबत पाहिलं तर मला थोडं वियर्ड आणि विचित्र वाटणारच ना, म्हणूनच मी बोलतोय, बाकी काही नाही. आणि प्लीज तू मला अजिबात चुकीचे समजू नको, असं आता तो बोलून मोकळा होतो. त्याच वेळेला मग आता भूमी त्याच्याकडे बघतच राहते. भूमीला काहीच कळत नसतं का असा का वागतोय. तो म्हणतो की बरं भूमी ठीक आहे, आता झालं गेलं, प्लीज विसरून जा आणि आता त्या आकाशचा विषय मात्र पुन्हा नको. आपण एक काम करूया का, आपण कुठेतरी बाहेर जाऊया का? तेव्हा भूमी म्हणते की नको. तेव्हा तो म्हणायला लागतो की आपण एक काम करूया, इथे जवळच ना आईस्क्रीम पार्लर आहे, तिकडे जाऊया. तेव्हा ती म्हणते की मला घरी जायचं आहे प्लीज. तेव्हा तो काही न बोलता तिथून आता गाडी जी असते ती घराकडे म्हणजेच भूमीच्या घराच्याकडे वळवतो. आता हे सगळं होत असताना भूमी त्याच्याशी काहीच बोलत नसते, ती गप्प असते. तर इथे वटपौर्णिमा पूर्ण करून आकाश मानसी आणि पौर्णिमा आलेले असतात. त्यानंतर आकाश म्हणतो की खरंच खूप मजा आली ना आज पूजेला, खरं तर शेवटची जी गोष्ट झाली ती अगदी मस्तच झाली. मानसी म्हणते की हो, भूमिताई तुम्हाला भेटली आणि दोरा गुंडाळला गेला. तितक्यात रागिनी म्हणते की या या लवकर या, तुमचीच वाट बघत होते. अरे आकाश, हे बघ गुरुजी आले आहे, त्यांना मी बोलवलं आहे. तुझ्या आणि वेदूच्या लग्नाचा मुहूर्त जो काढायचा होता म्हणूनच त्यांना बोलवलं आहे. तेव्हा आता लगेच आकाश म्हणतो की अगं आत्या, इतकी घाई का केलीस तू, मला कळत नाही. अगं इतकी घाई करून काय गरजेचं होतं, कारण आपल्याला हा लग्न फक्त नाटक म्हणून करायचं आहे, बाकी काही नाही. तेव्हा आता ती म्हणते की हो रे बाळा, तुला हे नाटक म्हणून करायचं आहे, पण आपल्याला मुहूर्त किंवा काही बघायला नको का? आणि हे सगळं बघितल्यानंतरच भूमीला पटेल ना की यांनी सगळं विधिवत केलं आहे, याचा अर्थ सगळं नीट होईल. तेव्हा मग आता लगेच पुढे आजी म्हणते की मला तरी काहीच कळत नाही आहे हे सगळं काय घडत आहे ते. आपण नाटक करतोय खरं, पण मला खूप भीती वाटत आहे, जर भूमी या सगळ्यामध्ये वेगळंच काहीतरी रिॲक्शन देऊन बसली तर, वेगळंच काहीतरी केलं तर, मला खरंच कळत नाही. त्याच वेळेला मग आता इथे आजीचं ते बोलणं ऐकल्यावर वेदांगी चेहरा मुरडते आणि पौर्णिमा म्हणते की मला यांच्याशी काहीच घेणं देणं नाही. आणि ती मनातल्या मनातच रागिणीला म्हणते की खरंच हजार लबाड बायका मेल्या असतील तेव्हा या रागिणीचा जन्म झाला आहे, असं दाखवून देते जसं तिला की भूमीचीच काळजी आहे, तिला तर दोघांचं लग्न लावायचं आहे वेदांगी आणि भाऊजींचं. मग आता मानसी म्हणते की आई मला जरा चिंता वाटते, नाही म्हणजे मागच्या वेळेसारखा हा प्लॅन आपल्यावरच परत उलटायला नको. मागच्या वेळेला कसं झालं की भूमिताईला वाटलं की यांचं दोघांचं लग्न होऊ द्यावं म्हणून, पण आत्ता पण तसंच झालं तर, जर तिने लग्नाला तयारीच दाखवली नाही तर, आणि ती भानुशालीसोबत लग्न केलं तर. तेव्हा लगेच रागिणी म्हणते की नाही नाही अगं असं बोलू नकोस मानसी, असं आपण चुकीचा आणि नेगेटिव्ह विचारच करायचा नाही आहे, आपण एकच विचार करायचा आहे, तो म्हणजे की आपल्याला पॉझिटिव्ह राहायचं आहे. आणि त्यानंतर मग आता सगळेजण तिचं बोलणं ऐकतात. आकाशला रागिणी म्हणते की हे बघ आकाश, काहीही झालं ना तरीही एक गोष्ट चांगलीच लक्षात ठेव, ती म्हणजे आपण चांगल्यासाठी करतोय आणि भूमी नक्कीच यामुळे येईल आपल्याकडे. तेव्हा आता आजी ही गुरुजींना घेऊन बाहेर सोडायला जाते. वेदांगी म्हणते की मावशी तू तर मुहूर्त काढला आहेस, पण नक्की आकाशचं त्यावेळेला लग्न होईल का, म्हणजे भूमी त्याच वेळेला लग्नासाठी तयार होईल का? तेव्हा आता रागिणी म्हणत असते की काही झालं तरीही तू काळजी करू नकोस, मी सगळी प्लॅनिंग केलेली आहे. आपण तीस जूनचा मुहूर्त काढला आहे ना, तर भूमी पण तीस जूनचाच मुहूर्त काढेल आणि ती पण तेव्हाच लग्नाला तयार होईल. हे ऐकून आता मात्र खूपच वेदांगी खुश होते. त्यानंतर आता इथे भूमी जेव्हा गाडीतून उतरते तेव्हा तिच्या डोक्यामध्ये सतत त्या भानुशालीचे विचार सुरू असतात, कशाप्रकारे भानुशाली तिचा हात धरतो आणि त्यानंतर मग आता भानुशाली हा तिला सोडून जातो. त्याच वेळेला तिला आकाश आठवतो आणि आकाश ज्याप्रमाणे भूमीचं जे पडलेली बॅग असते ती स्वतःच्या अंगावर घेतो आणि स्वतःलाच त्याचा त्रास होतो, हे सगळं तिला आठवतं. ती म्हणते की हे सगळं काय चालू आहे माझ्या आयुष्यामध्ये, आकाश किती वेगळा आहे यांच्यापेक्षा. त्याने मला कधीही असं लागेल असं बोलला नाही, कधी लागेल असं माझ्याबरोबर तो वागला नाही, पण या उलट हा माणूस आहे. भानुशाली सरांनी असं बोलून सगळं सावरून तर घेतलं, पण का कोणास ठाऊक असं वाटतंय की मी यांच्यासोबत लग्नाची घाई करते का, अजून थोडा विचार करू का? तितक्यात आता इथे नीलांबरीने मात्र गुरुजी बोलावलेले असतात आणि ती तीस जूनचा मुहूर्त काढते. तेव्हा माधवराव म्हणतात की मला वाटतंय थोडा घाईच होतीये, थोडा विषय थोडा थांबवूया, नंतर बघूया काय ते. तेव्हा मग आता ती म्हणते की अहो कशाला तुम्ही उगीचच विषय लांबवताय, जर नवरा बायको रेडी असतील तर आपण कशाला उगाच खो घालायचा आहे मध्ये. आणि मी काय म्हणते, मला तर आता हा मुहूर्त टाळलेला चालणारच नाही आहे. तितक्यातच भूमी येते. भूमी आल्याबरोबर नीलांबरी म्हणते की ये ये ग भूमी बाळा ये, हे बघ काय झालंय, कोण आलंय बघ, गुरुजी आलेत आणि तुझ्या आणि भानुशालींच्या लग्नाचा मुहूर्त पण काढलाय त्यांनी, ये लवकर बघ, असं म्हणून ती आता तिथे तिला आणून बसवते. आणि त्यानंतर भूमी जेव्हा त्या गुरुजींना बसते बघते तेव्हा तिला धक्काच बसतो. ती गुरुजींना बसवते आणि म्हणते की हे बघा आमची भूमी, हिच्यासाठी लग्नाचा मुहूर्त काढलात आणि खरंच खूप चांगला, अत्यंत चांगला मुहूर्त काढला आहे. त्याच वेळेला मग आता इथे माधवराव म्हणतात की मला तरी वाटतंय की भूमी बाळा जरा एकदा विचार कर ना तू, तीस जूनचा मुहूर्त आहे असं ते सांगतात. तेव्हा लगेच पुढे नीलांबरी म्हणते की कशाला विचार करायचा आहे. तेव्हा भूमी म्हणते की आई, आणि तितक्यात प्रशांत म्हणतो की बघ कसं आहे ना आई, आपल्याला जरा वेळ हवाच ना तयारी करायला. त्याच वेळेला मग आता इथे नीलांबरी म्हणते की तू आकाशचं लक्षात घेतलेस ना, त्यांच्या लग्नाला उगाच तुझ्यामुळे प्रॉब्लेम नको. तेव्हा भूमी म्हणते की हो बाबा, आई म्हणेल त्या तारखेला लग्नाला मी तयार आहे. लगेच नीलांबरी खुश होते आणि लगेच जावई बापू म्हणजेच भानुशालीला फोन करून म्हणते की जावई बापू आनंदाची बातमी आहे, तीस जून तारीख निघालेली आहे. तेव्हा लगेच तोही तिथून खुश होतो आणि नीलांबरी म्हणते की हे बघा मी पेढे आणलेले आहेत, मला माहीतच होतं लग्न कार्य ठरणार आहे म्हणून हे बघा पेढे आणलेत. ती भूमीला पेढा देते आणि मात्र भूमी दुसऱ्याच विचारांमध्ये गुंतलेली असते. माधवराव म्हणतात की नीलांबरी हे बघ खूप घाई चाललेली आहे असं वाटते मला. त्याच वेळेला आता लगेच पुढे भूमीला तो म्हणायला लागतो की बाळा जरा थोडा तरी विचार कर, मी काय म्हणतोय त्याचा, आपल्याला हे खूप घाईघाईचं होतंय असं वाटतंय, सगळ्या गोष्टींची जुळवाजुळव तर व्हायला हवी ना. तेव्हा नीलांबरी म्हणते की कशाला काळजी करताय जावई बापू, हे चांगले आहे, ते सगळं मॅनेज करून घेशील, तुम्ही अजिबातच कसला विचार करू नका. नीलांबरीच्या या घाईघाईच्या वागण्याचा माधवरावांना खूपच राग आलेला असतो. प्रशांतही ती काही ऐकून घेत नाही. ती म्हणते की चला आता पेढा आलाय ना तर एक काम करते, पेढा देवासमोर पण ठेवते आहे आणि पेढा देवासमोर ठेवते तितक्यातच तिला रागिणीचा फोन येतो. ती म्हणते की आता ही बाई मला कशाला फोन करते, म्हणूनच ती म्हणते की बरं चला तयारीला लागलं पाहिजे, देवाला नमस्कार करते आणि तुळशीपुढे पण हा पेढा ठेवते. आणि असं म्हणून ती आता मुद्दामच रागिणीशी बोलायचं म्हणून बाहेर जाते आणि फोन घेऊन ती तिथून निघून जाते. त्यानंतर मग आता भूमीचा चेहरा मात्र पडलेला असतो, काय बोलावंही तिला काहीच कळत नाही. तर इथे बाहेर नीलांबरी येते आणि म्हणते की बोला काय काम आहे. तेव्हा आता एक माणूस येतो, तो माणूस एन्व्हलप देतो आणि त्यानंतर रागिणी लगेच फोन करते. नीलांबरी म्हणते की काय बाई आहे, परफेक्ट फोन केला. मग ती म्हणते की बोला काय काम काढलं.
तेव्हा पैसे पाठवलेत की काय इन्व्हलपमध्ये असं विचारल्यावर रागिनी म्हणते की मी पैसे काम व्हायच्या आधी कधीही देत नाही, काम करा मग मिळतील. आणि मग ती म्हणते की या इन्व्हलपमध्ये काय आहे तर? तेव्हा रागिनी म्हणते की डिवोर्सचे पेपर आहेत आकाश आणि भूमीचे. जोपर्यंत त्यांचा डिवोर्स होत नाही तोपर्यंत भानुशालीशी लग्न हे कायद्याने लीगल मानलं जाणार नाही. तेव्हा मग नीलांबरी म्हणते की हे कसं करू मी? ती म्हणते की हे मला सांगायला नको तुम्हाला, तुम्ही धूर्त आहात तेवढ्या तुम्हाला येणारच. तुम्ही ल लवकरच पेपरवर सह्या घ्या, मी इथून आकाशच्या सह्या घेते. तर आता इथे रागिनी म्हणते की हे काम लवकरात लवकर झालं पाहिजे यांच्या लग्नाच्या अगोदरच. तेव्हा मग आता ती म्हणते की मला तसं नाही रागिनी ताई, हे काम खरंच खूप कठीण आहे ना, म्हणून म्हटलं. तेव्हा रागिनी म्हणते की कसं आहे ना, मी तुम्हाला सोप्या कामाचे पैसे मोजत नाही, काम कठीण आहे त्याचेच पैसे दिले जातात. मग आता लक्षात ठेवा, लवकरात लवकर ते सह्या घ्या, मीही इथून आकाशकडून सह्या घेते. पुढच्या भागामध्ये आता भूमीच्या बाबतीत रागिनी आकाशला सांगते की जर समजा भूमी त्या भानुशालीसोबत लग्न करून मोकळी झाली आणि ती कायमची तुझ्या हातातून निसटून गेली तर? तेव्हा आकाशला टेन्शन येतं. माधवराव म्हणतात की भूमी काही झालं तरीही या निलांबरीचा हा वाईट हेतू मी सफल होऊ देणार नाही आणि तुला आत्ताच्या आत्ता आम्ही जे काही खरं आहे ते सगळं सांगून टाकणार आहे की तुझं आकाशशी लग्न झालं आहे. भूमी आता आकाशला फोन लावते आणि म्हणते की एक आनंदाची बातमी द्यायची होती. तेव्हा दोघे एकमेकांना फोनवर सांगतात की माझं लग्न तीस जूनला आहे आणि हे ऐकून दोघांना धक्का बसतो. अशाच अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.